साथ तुमची बातमी आमची बच्चू कडू यांच्या अन्न त्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जळगाव जामोद तालुका व शहर यांच्या वतीनं एक दिवशी लाक्षणिक उपोषण बच्चू कडूंचे दिव्यांग शेतकरी शेतमजूर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी गेल्या सात दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू असून राज्य सरकारनं कोणत्याच प्रकारची दखल न घेतल्यानं आज बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ बुलढाणा जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट जळगाव जामोद तालुका व शहर यांच्या वतींना प्रसन्नजीत पाटील यांच्या नेतृत्वात एक दिवशी लाक्षणिक उपोषण करण्यात आले यावेळी वंचितचे विजय पोहनकर प्रहार दिव्यांग सेलचे से तालुका अध्यक्ष नारायण महल्ले एमडी साबीर प्रमोद सपकाळ करीम खान यांनी आपले मनोगत व्यक्त करून सरकारनं मागण्या मान्य न केल्यास तीव्र आंदोलन करण्याचे जाहीर केले यावेळी मोठ्या प्रमाणावर पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती माननीय बच्चोऊ कडू गेल्या सात दिवसापासून बच्चू बोजचं आपल्याला कल्पना आहे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला एक व्यक्ती आणि शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी ते न्यायाने नेहमी झटत आलेले आहेत या सरकारने जे सध्या विद्यमान सरकार सत्तेवर आलेलं आहे त्यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी करू भामांतर योजना लागी करू लागू करू लाडका बहिणींना अनुदान वाढवून देऊ या अशा सर्व थापा भूल थापा देऊन देऊन सत्तेमध्ये आले आणि सत्तेमध्ये आल्यानंतर ते आपल्याला सर्वांना बेमान झाले त्यांनी शेतकऱ्याच्या तोंडाला पानंभुसण्याचा कार्यक्रम राबवलेला आहे कर्जमाफी म्हणतात आम्ही योग्य वेळेवर देऊ योग्य वेळ त्यांची केव्हा येणार आहे जेव्हा पुन्हा मतदानाची वेळ येणार आहे तेव्हा त्यांची योग्य वेळ येणार आहे नंतर ते म्हणतात भावांतर योजनेचा आम्ही अभ्यास करू या सर्व गोष्टीवर आणि लाडक्या बहिणीची तर एवढी थट्टा लावलेली आहे लाडक्या बहिणीचे प जोपर्यंत मतदान होतं सर्व लाडक्या बहिणींना पैसे दिले आणि मतदान घेऊन घेतलं आता त्यातले कारणं दाखवत दाखवत दर महिन्याला ला, ला दोन लाख पाच लाख दहा लाख आपल्या लाडक्या बहिणी तर कमी करून आलेले आहेत आणि हे असं फसवं सरकार यांना धडा शिकवण्यासाठी सर्वांनी जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि त्याला प्रेरणा देण्यासाठी त्याला प्रेरणा देण्यासाठी बच्चो कडूचं हे आंदोलन अतिशय महत्त्वाचं आहे या आंदोलनाला आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मान्य पवारसाहेबांनी आमच्या अधिवेशनामध्ये जाहीर केलं होतं की आमचा आमचा बच्चू कडूंच्या पाठ आंदोलनाला पाठिंबा राहणार आहे आमचे नेते रोहितदादा पवार हे परवाला त्यांना त्या ते ठिकाणी भेट देऊन गेले पक्षाच्या व मान्य साहेबांच्या भावना त्यांच्यामध्ये पोहोचवल्या आम्ही देखील एक शेतकऱ्याचा पुत्र म्हणून बच्चू आंदोलन करत आहेत त्यांना पाठिंबा म्हणून भेटायला काल जाऊन आलो त्यांना पाठिंबा दिला त्यांना सांगितलं आम्ही गेल्या गेल्या उद्या तुमच्या या स आंदोलनाच्या समर्थनार्थ एक दिवसाचं काय असे ना आम्ही लाक्षरिक उपोषण या ठिकाणी करणार आहोत त्या निमित्ताने आज सर्व आम्ही बारा तासाच्या वेळेच्या याच्यावर सर्वजण आम्ही या ठिकाणी आज उपोषणाला बसलेलो आहोत हे आमचं त्या बच्चूभाऊच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणजे बच्चूभाऊचं आंदोलन म्हणजे आमचंच आंदोलन आहे ते बच्चूबाऊचं स्वतःच्या स्वतःसाठी आंदोलन नाही आहे तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या बेरोजगारांच्या दिवी दिव्यांगांच्या महिलांच्या घरकुल लाभार्थ्यांच्या अशा अनेक घटकांच्या साठी असणार ते आंदोलन आहे त्या आंदोलनाला आमचा पाठिंबा म्हणून आम्ही या ठिकाणी सर्वजण बसतो बच्चू भाऊ तुम संघर्ष